मिरजेतील वॉर्ड क्रमांक सात मधील समतानगर गल्ली क्रमांक दोन इथं आज रस्ता कामाचं उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मात्र या उद्घाटन होण्याच्या अगोदर त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी काळे झेंडे दाखवून कार्यक्रमास जोरदार विरोध दर्शवला. घोषणाबाजी करून आंदोलन करणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आमदार सुरेशभाऊ खाडे आणि अन्य पदाधिकारी त्या ठिकाणी आले आणि उद्घाटन पार पडले. दरम्यान तीन दिवसांपूर्वी याच सात नंबर प्रभागामध्ये एका महिलेनं आधी काम सुरू करा मग उद्घाटनाचा फलक लावा असं सांगत विरोध केला होता. तर काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या समोर आज होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमाची माहिती असणारा डिजिटल बोर्ड लावण्यात आला होता. तो डिजिटल महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं काढला. मग तोच बोर्ड खाजगी जागेत एका दवाखान्याच्या भिंतीला लावण्यात आला. तर आज पुन्हा याच प्रभाग सातमध्ये उद्घाटनाच्या अगोदर मनसेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. आज उद्घाटनाला विरोध करणारे मनसेचे नेते विठ्ठल शिंगाडे यांनी आरोप केला की प्रत्येक निवडणुकीपूर्वी अशा उद्घाटनांचं नाटक केलं जातं, मात्र प्रत्यक्षात रस्त्याचं काम महिनोन महिने रखडते. एकदा उद्घाटन झालं की वर्षानुवर्ष काम पूर्ण होत नाही. नागरिकांची अवस्था अत्यंत हलाखीची असून आजही तोडकर मळ्यातील साचलेलं पाणी महिन्याभरात निघालेलं नाही. या निषेधावेळी मनसे कार्यकर्ते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. वातावरण काही काळासाठी तणावपूर्ण झाले होते. उपस्थित पोलीस कर्मचारी आणि महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या विनंतीकडे दुर्लक्ष करत निषेध सुरू ठेवल्यानं पोलिसांनी विठ्ठल शिंगाडे यांच्यासह मनसेचे तीन कार्यकर्ते ताब्यात घेतले. दरम्यान भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी उद्घाटन कार्यक्रम हा लोकहितासाठी असल्याचं सांगत विरोध हा केवळ राजकीय प्रसिद्धीसाठी केल्याचा आरोप मनसेवर ठेवला.